नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, मका बाजारभावामध्ये प्रचंड मोठी वाढ झालेली आहे. आजच्या मका मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि आपण दिलेल्या काल परवाच्या माहितीनुसार मका 4000 रुपये पार जाणार असं आपण सांगितले होते. आता मका काही ठिकाणी 4000पर्यंत पोहोचलेली आहे. महाराष्ट्रात बघूया कोणत्या ठिकाणी मका 4000पर्यंत पोहोचलेले आहे. मकाचे बाजारभाव 4000 रुपये होणार हे आपण गेल्या काही व्हिडिओमध्ये सांगितले होतं, परंतु आता मकाचे बाजारभाव खरंच 4000 रुपये झालेले आहे. 4000 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 40 रुपये किलो मका झालेले आहे. बघूया महाराष्ट्रात कोणत्या मार्केटमध्ये आजच्या मितीला जर बघितलं तर मुंबई मार्केटमध्ये मका 4000 रुपये प्रति क्विंटल झालेले आहे, म्हणजेच मुंबईला 40 रुपये मका झालेले आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा बाजारभाव काय आहे. महाराष्ट्रातील पहिला जो मार्केट रेट आहे तो आहे बघा, त्यात विचार जर केला तर पहिली बाजारपेठ जी आहे पाचोरा, 1000 क्विंटल आवक आली आहे. 1800 ते 2200 रुपये सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रात पाचोरा ही महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. पाचोरामध्ये सरासरी बाजारभाव 18 ते 22 रुपये स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे सटाणा, 900 क्विंटल आवक आली आहे. 2100 ते 2400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सटाणा मार्केटमध्ये आज पाहायला मिळतात. सटाणा मार्केटचं वैशिष्ट्य असं की सटाणा मार्केटमध्ये कांदा असेल त्याचबरोबर इतर पिकांनासुद्धा चांगला बाजारभाव मिळत असतो. आज मकाला 2400 रुपये सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे. अमळनेरमध्ये 1000 क्विंटल आवक आले आहे. 1800 ते 2300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेरमध्ये आज पाहायला मिळतं. अमळनेरमध्ये येत्या काही दिवसात मका 4000च्या पुढे जाणार आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वात जास्त बाजारभाव जो मिळाला आहे मुंबई मार्केटमध्ये 35 ते 39 रुपये प्रति किलो बाजारभाव मिळाला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव मुंबई 370 क्विंटल आवक आले आहे. 3500 ते 3900 रुपये प्रति क्विंटल मका आजच्या मितीला मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मुंबईचा विचार जर केला तर 370 क्विंटल आवक आली आहे. 3500 ते 3900 रुपये सरासरी बाजारभाव. मुंबईमध्ये येत्या काही दिवसात मकाला बाजारभाव 4000च्या पारसुद्धा जाऊ शकतो. महाराष्ट्रात आजच्या मितीला जर बघितला तर कळवण 121 क्विंटल आवक आले आहे. 2100 ते 2400 रुपये बाजारभाव आहे. कळवणचा विचार जर करता 2450 रुपये सर्वात जास्त बाजारभाव कळवण या ठिकाणी आज पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील बारामती शहरामध्ये 291 क्विंटल आवक आली आहे. 2000 ते 2400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला बारामती शहरामध्ये मिळालेला आहे. महाराष्ट्रातील इतर काही ठिकाणचा बाजारभाव लासलगाव 2350, वार्शी 2200, पाचोरा 2100, पिंपळगाव बसवंत 2100, राहता 2200, बारामती 2600, त्याचबरोबर सटाणा 2347, पिंपळगाव बसवंत पालखेड 2341, दुधनी 2300, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर 2199, धुळे 2230, कळवण 2300, मुंबई 3900, मोहोळ 2200, दौंड पाटस 2200, अंबड 1900, अमळनेर 2200, पुणे 2600, अमरावती 2224 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर देवळा 2270, कर्जत 2300, सिल्लोड 2200, छत्रपती संभाजीनगर 2200, धुळे ते 2230, कळवण 2300, मुंबई 3900 रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये 4000च्या पार मका भाव जाणार आहे. याचं महत्त्वाचं कारण का तर आवक जर बघितली तर ठराविक ठिकाणीच आवक चांगली आहे, बाकी सर्व ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव वाढणार आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.